Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. नारायण राणे बेल, नारायण राणे यांना अखेर जामीन मंजूर. महाड कोर्टात नेमकं काय घडलं? केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाडमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बाबासाहेब शेख पाटील यांच्या कोर्टासमोर ही सुनावणी पार पडली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर महाड कोर्टाकडून नारायण राणे यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे महाड. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाडमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बाबासाहेब शेख पाटील यांच्या कोर्टासमोर ही सुनावणी पार पडली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर महाड कोर्टाकडून नारायण राणे यांना जामीन मंजूर करण्यात आली आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राणे यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर बचाव पक्षाकडून राणे यांना जामीन देण्याची मागणी करण्यात आली. त्यानुसार न्यायदंडाधिकाऱ्यांनी राणे यांना जामीन मंजूर केलाय. Union Minister Narayan Rane granted bail by Mahad Magistrate. कोर्टात नेमकं काय घडलं? महाडमध्ये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यासमोर सुमारे एक तास सुनावणी पार पडली. जवळपास पाऊण तास दोन्ही बाजूंचा युक्तिवाद चालला. त्यानंतर पंधरा मिनिटांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी राणे यांचा जामीन मंजूर केला. नारायण राणे यांच्या एका विधानामुळे अनेक चुकीच्या घटना घडल्या आहेत. राणेचं वक्तव्य बेजबाबदारपणाचं आहे, असा युक्तिवाद सरकारी वकिलाकडून करण्यात आला आहे. महाड पोलिसांनी नारायण राणे यांची सात दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी सरकारी वकिलाची ही मागणी फेटाळून लावल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे नारायण राणे यांच्या वकिलाकडून राणे यांनी केलेलं विधान हे सार्वजनिकरित्या केलं होतं, त्यामुळे त्यामागे कुठलाही कट नव्हता असं म्हटलंय. तसंच राजकीय हेतूने प्रेरित होऊन पोलिसांनी राणेवर कलम लावल्याचा गंभीर आरोपही राणेच्या वकिलांनी केला. तसंच राणेच्या अटकेसाठी पोलिसांकडून कुठलंही अटक वॉरंट देण्यात आलं नाही असा युक्तिवादही करण्यात आला. तसंच राणेच्या प्रकृतीचं कारण देत राणेंना जामीन देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
महाडमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त. नारायण राणेंना अटक केल्यानंतर त्यांना दुपारी रत्नागिरी पोलीस ठाण्यात आणण्यात आले होते. तिथून त्यांना महाड पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलं. त्यानंतर राणेंना रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांच्या सुमारास महाड पोलीस ठाण्यात आणण्यात आले. राणे स्वतःच्या गाडीने आले होते. त्याच्यासोबत नितेश राणे, प्रसाद लाड आणि प्रमोद जठारही होते. राणे पोहोचण्याची कुणकुण लागताच महाड पोलीस ठाण्याबाहेर राणे समर्थक आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर जमा झाले होते. यावेळी कोणताही तणाव निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.